नमस्कार. कालच अ, छावा बघून आले मी. छावा बघताना एक डोक्यात होतं की सतत यायचं डोक्यात की असा कसा माझा राजा कोल्ह्या कुत्र्यांच्या तावडीत सापडला. पण नंतर कळालं की अरे, जेव्हा आपले जेव्हा दगा करतात ना, मग तेव्हा हे असं होणारच. आणि जे झालं ते इतकं भयानक, इतकं क्रूर होतं की म्हणजे तुम्ही विचार पण नाही करू शकत की आपल्या महाराजांसोबत हे सगळं झालं. म्हणजे जर दगाफटका झाला नसता, ते गणोजी आणि कान्होजी या दोघांनी जर दगाफटका केला नसता, तर त्या लोकांची किंवा औरंगजेबाची काय बिशात की माझ्या महाराजांच्या डाव्या पायाच्या नखा इतपत सुद्धा त्यांची पात्रता नाही की ते महाराजांना पकडू शकले असते. ज्या प्रकारे ते सगळं दाखवलं ना, ते खूप भयानक आहे. शेवटचा अर्धा तास तुम्हाला काहीही बोलायला जागा राहत नाही. ज्या प्रकारे त्यांची पायाची नखं काढली जातात, हाताची नखं काढली जातात, म्हणजे दाखवताना असं जस्ट एक नख असं काढलेलं दाखवलं, पण त्यावरून आपण समजून जायचं की नखं वगैरे सगळं काढलेलं आहे. पुन्हा डोळ्यात सळ्या, गरम गरम सळ्या घातलेल्या आहेत, जीभ अशी ओढून काढली, खेचून काढली. ते तर इतकं भयानक होतं की म्हणजे मला सहन नाही झालं तेव्हा. जेव्हा ते तो जो मोमेंट दाखवत होते ना, ॲक्च्युली मी माझ्या मुलाला घट्ट पकडून एकदम ओरडले जोरात, म्हणजे बघवलं गेलं नाही आणि पाणी येत होतं डोळ्यात कंटिन्यू. माझ्या शेजारची एक मुलगी तर कंटिन्यू रडत होती. इवन थिएटरमध्ये बरेच जण रडत होते, बरेच जण. हे शेवटचा अर्धा तास किंवा वीस पंचवीस मिनटं इतकी खतरनाक आहेत ना, म्हणजे पण ते बघणंही गरजेचं आहे, कारण आपल्याला कळालं पाहिजे की आपले महाराज किती वाईट अवस्थेतून गेलेत फक्त आपल्यासाठी. का त्यांना धर्मवीर म्हणल्या जातं ह्याचं उत्तम उदाहरण आहे ते पिक्चर बघणं. खरंच बघा तो पिक्चर ना, टी व्हीवर किंवा या मोबाईलवर बघण्याच्या पात्रतेचा नाही. तो पिक्चर तुम्ही कंपल्सरी थिएटरला जाऊनच बघितला पाहिजे. तेवढी तशी पात्रता आहेत, बनवलेलंच आहे तसं तो पिक्चर. लक्ष्मण उतेकर डायरेक्टर आणि विकी कौशल ॲक्टर. ॲक्च्युली सगळ्यांनी छान बनवलं आहे, पण मी सध्या या दोघांचे नाव घेते कारण इतकं कमाल ॲक्टिंग केली आहे, इतकं सुंदर डायरेक्शन किंवा दिग्दर्शन केलेलं आहे ना लक्ष्मण उतेकर यांनी, सलाम आहे त्यांना. आणि ज्या प्रकारे ते घोषणाबाजी म्हणा किंवा डायलॉगबाजी, म्युझिक, सगळं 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 ॲक्शन, घोड्यावरची जी सवारी आहे ती रिअल आहे. असं नाही की चल व्ही एफ एक्स दाखवलं आहे किंवा हे घेतलेलं आहे काहीतरी कम्प्युटर केलेलं आहे. नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही ते पूर्ण सगळं त्यांनी म्हणजे सहा सात महिन्यांची मेहनत आहे विकी कौशलची. प्रॉपर त्याने घोडस्वा सवारी शिकली आणि मग त्याने केलेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती आहे, बरंच माहिती आहे, पण छत्रपती संभाजी महाराजांबद्दल इतकं माहीत नाही आहे. जेव्हा अमोल कोल्हेंची सिरियल आलेली ना, छ स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, त्या सिरियलमुळे बऱ्याच गोष्टी उघड झाल्या, बऱ्याच गोष्टी कळाल्या की अरे कसे होते महाराज. ठीक आहे, पण बरेच जण सिरियल बघतात नाही बघतात, पण हा पिक्चर ना एक परफेक्ट उदाहरण आहे की तुम्ही जाऊन बघा. तुम्ही खरंच म्हणजे पैसे साठवा, काय करा, मॉलला जाऊ नका काही दिवस, बाहेर नका खाऊ, पण ते पैसे ना तुम्ही ह्या छावा चित्रपटासाठी नक्की घालवा, नक्की घालवा, तुमचे व्यर्थ नाही जाणार. बघितलं पाहिजे, कळलं पाहिजे की आपल्या महाराजांनी आपल्यासाठी काय काय केले, किती सहन केले. आपण स्वतः तरी आपल्या जरासा चटका जरी लागला ना तरी आपल्याला ओ बापा आपण सांभाळ बसतो की अरे किती लागलंय मला, लागलंय मला, हे काम करता येत नाही मला, ते काम करता येत नाही. त्या व्यक्तीने कसं सहन केलं असेल, काय यातना झाल्या असतील. औरंगजेबाला महाराजांच्या महाराजांचा आवाज चिरकण्याचा, ओरडण्याचा पाहिजे होता, पण ते तसं त्यांनी होऊच दिलं नाही. ते शांत होऊन सगळं सहन केलं. म्हणजे सहन करण्याची परिसीमा नव्हती, म्हणजे आपण बोलूच नाही शकत. आपण फक्त बघून ना फक्त रडायला येतं, बघताना फक्त रडायला येतं, तुम्ही काही एक्सप्रेसच नाही करू शकत. जेव्हा म्हणजे गीतेत असं सांगितलेलं आहे की तुम्ही जर कुणाचे उपकार फेडू शकत नसेल ना तर दोन्ही हातांनी फक्त मनापासून नमस्कार करा. तसं इथे आहे की ना तुम्ही ना काही बोलू शकत नाही, इतकं भयानक त्यांनी सहन केलं ना, ते बोलण्यापेक्षा रडायला येतच, तुम्ही न रडता राहतच नाही. किंवा फार स्ट्रॉंग असतील ना तुम्ही तर फार फार त्यांना you got silent, silence येऊन जातो तुमच्यात. आम्ही पिक्चर म्हणजे मी तर रडत होतो होते, पण जेव्हा थिएटरमधून बाहेर निघाल ना, अख्खी ह्याच्यात ना शांतता पसरलेली. फार कोणी कोणाशी बडबड नव्हतं करत, काही नाही. मी घरी आल्यानंतर पण शांत होते. माझा मुलगा पण शांत झालेला, पहिलीचा मुलगा आहे तो, पण तोही शांत होऊन गेला होता. त्याला पण ते आवडलं नाही सगळं जे काय झालं ते. रडायला येते म्हणून मी आत्ता बोलते, मला आत्ता सुद्धा माझा गळा दाटून आलाय. मी आज काल रात्रीपासून मी हेच विचार करते की कसं झालं असेल, कसं सहन केलं असेल. आज सकाळपासून पण सतत डोक्यात तेच, मला रात्री झोपसुद्धा लागत नव्हती की अरे कसं सहन केलं असेल त्यांनी, कसं झालं असेल, काय वाटलं असेल महाराणी येसुबाईंना की ति तिचा नवरा तिकडे आहे, तो येईल का नाही, गॅरंटीच नाही, कसं काय कसं केलं असेल. हे सगळं खूप आधी झालेलं आहे, पण हे बघणं खूप खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. माहीत पाहिजे आपल्याला, आपल्या मुलांना, आपल्या पिढीला माहीत पाहिजे की आपल्या महाराजांनी किती कष्ट घेऊन हे सगळं सहन करून आपल्याला स्वराज्य हातात दिलंय, हातात. आणि आपण काय करतोय ते स्वराज्याचं? काहीच नाही.
खरंच तुम्ही ना सगळे, कळकळून विनंती करते, सगळेजण छावा बघून या. बघण्यासारखा पिक्चर येतो. नको ते बाकी गोष्टी बघत बसण्यापेक्षा ना ॲक्च्युली छावा बघा. Hats off Vicky Kaushal, director Laxman Utekar, even full team, full team, full team. Chhatrapati Shivaji Maharaj की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.